नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ.
नरसिंगपूर येथे गणपती उत्सवानिमित्त भव्य आरोग्य शिबिर शिवराजे ग्रुप गणेशोत्सव मंडळातर्फे आयोजन. दर्यापूर तालुक्यातील नरसिंगपूर येथे दरवर्षीप्रमाणे शिवराजे ग्रुप गणेशोत्सव मंडळ यांच्यातर्फे स्थानिक सांस्कृतिक भवनमध्ये गणेश मूर्तीची स्थापना करण्यात येते. त्यानिमित्ताने दहा दिवस अत्यंत उत्साहात आणि नवीन उपक्रमांनी साजरे करण्यात येतात. त्याचाच भाग म्हणून मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गावकऱ्यांच्या सेवेसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराकरिता doctor Anupama Gavai, doctor Varsha Zombade, supervisor Chauhan, ASHA worker Jayashree Bayaskar, Amla येथील अंगणवाडी कर्मचारी निकिता वानखेडे यांनी हे शिबिर पार पाडले. या आरोग्य शिबिराला गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी शिवराज्य ग्रुप गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते व गावातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.